श्री स्वामी समर्थ. बघता बघता 2025 सालही संपत आलं. मग हा उर्वरित शेवटचा डिसेंबर महिना कन्या राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग आपण तुमच्या जनरल फिलिंग्स, हेल्थ आणि आरोग्य कसं असेल, आर्थिक परिस्थिती कशी असेल, लव्ह अँड रिलेशनशिपसाठी हा महिना कसा आहे, करिअर आणि प्रोफेशनसाठी कसा आहे, या सगळ्या विषयांवर सखोल विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यातील लकी डेट्स, लकी कलर आणि या महिन्यात करण्याचे उपाय तुम्हाला सांगेन. जे चॅनलवर नवीन आहेत किंवा पहिल्यांदाच व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे संपूर्ण विश्लेषण रमलशास्त्रावर आधारित आहे. रमलशास्त्र ही आपल्याकडची एक अत्यंत प्राचीन आणि गूढ विद्या आहे. याच्यामध्ये ना अशा प्रकारची एक कुंडली बनते. I hope तुम्हाला ही दिसत असेल. तर अशी कुंडली बनते आणि मग त्यावरून पुढचे प्रेडिक्शन्स केले जातात, आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं दिली जातात. नमस्कार, मी समीर जोशी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो ज्योतिष आणि बरंच काही मध्ये. तर सुरुवात करूयात आजच्या विश्लेषणाला. या महिन्याची सुरुवात कशी होणार आहे माहिती आहे? तर तुमच्या मनातील दुविधा किंवा थोडासा तणाव आणि आपण काय करावं हे न कळल्याने, म्हणजे साधारण अशी अवस्था असणार आहे की आपण एखाद्या रस्त्याने जात असतो आणि मग समोर अचानक दोन रस्ते दिसतात आणि समजा थंडीचे दिवस आहेत आणि भरपूर धुकं पडलंय त्या रस्त्यावर, मग तुम्हाला कळतच नाहीये की या रस्त्याने जावं की या रस्त्याने जावं. असं काहीशी अवस्था, अशी काहीशी मनस्थिती आपल्यामध्ये येणार आहे. आणि मग आपल्याला प्रश्न पडेल की अरे मी करतोय, ज्या रस्त्यावरनं मी चाललोय तो रस्ता योग्य आहे की नाही, आपण जे करतोय ते योग्य आहे की नाही, किंवा लोक माझा गैरफायदा तर घेत नाहीयेत ना, असे काहीसे प्रश्न तुमच्या मनात या महिन्यात येणार आहेत. हे महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे पूर्वार्धात सुरुवातीचे 10-12 दिवस तुम्हाला असं जाणवेल, परंतु 10-12 दिवसानंतर आपोआप क्लॅरिटी येणार आहे. तुम्हाला एक प्रकारचा गायडन्स मिळेल, मदत मिळेल आणि या सगळ्या गोष्टीतून क्लॅरिटी मिळाल्यामुळे या सगळ्या अंधारातून तुम्ही बाहेर पडाल आणि योग्य मार्ग तुम्ही आपोआप निवडाल. जसं एखादा विद्यार्थी असतो, स्टुडंट असतो आणि परीक्षा चालू झाली की त्याला पहिलाच पेपर खराब जातो, पण तो स्वतःचा मूड न घालवता तितक्याच जोमाने अभ्यास करून परत पुढचे पेपर व्यवस्थित देतो आणि ते सगळे पेपर त्याला सोपे जातात. पण याच्यामुळे होतं काय की जो एंड रिझल्ट येतो ना तो अतिशय चांगला येतो. एक पेपर खराब झाल्यामुळे संपूर्ण रिझल्टवर तर त्याचा परिणाम होत नाही ना, परिणामी शेवटी मार्क त्याला चांगलेच मिळतात. तर असा काहीसा हा डिसेंबर महिना कन्या राशीच्या व्यक्तींसाठी असणार आहे.
आपल्या हेल्थ आणि आरोग्याबद्दल बघायचं झालं तर अपुरी झोप, थोडीशी कमजोरी आणि ॲसिडिटी, डोकं जड होणं असे काही छोट्या छोट्या तक्रारी इथे दिसून येत आहेत. मानसिक तणावामुळे आलेले आजार येथे, त्याच्यामुळे हे काही फारसे गंभीर नाहीयेत. तुम्ही शांत झोप घ्या, त्याच्यामुळे काय होईल, शरीराचं हिलिंग ऑटोमॅटिक होत राहील. हलका आहार घ्या, त्याच्यामुळे आपल्या पचनशक्तीवर जास्त ताण पडणार नाही. आपल्या दिनचर्येमध्ये शिस्त ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही थोडंसं ध्यान करा, प्राणायाम करा, ते तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर आणि उपयुक्त ठरेल. तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर फायनान्शियल स्टॅबिलिटी आणि न्यू ऑपॉर्च्युनिटीज असं एक मिश्र पिक्चर इथे बघायला मिळतंय. तुमचे काही पैसे अडकलेले असतील किंवा जुने पेमेंट्स काही तुमचे रखडलेले असतील तर ते या महिन्यात मिळण्याची दाट शक्यता आहे. अचानक धनलाभही तुम्हाला या महिन्यात होऊ शकतो. प्रमोशन, बोनस किंवा बिझनेसमध्येही अतिशय चांगल्या आर्थिक लाभाचे संकेत आहेत. कॉन्ट्रॅक्ट किंवा करारामधूनही तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतं. एक सावधानी तुम्हाला इथे घ्यावी लागेल की आकर्षक गुंतवणुकी ज्या असतात ना त्याच्यापासून सावध राहा, नाहीतर मग तुमचा पैसा तर तुम्हाला परत मिळेल, परंतु परत दुसऱ्या ठिकाणी तुम्ही तो पैसा अडकवून ठेवाल आणि मग तो मात्र परत मिळणार नाही. लव्ह अँड रिलेशनशिप्स बद्दल बघितलं तर एखादे जुने संबंध, जुन्या आठवणी परत मनात घर करून येतील. आपल्या पार्टनर बरोबर संवाद तर तुमचा वाढेल, सुंदर जवळीकही तयार होईल. जर तुम्ही सिंगल असाल तर या महिन्याच्या थर्ड अँड फोर्थ वीकमध्ये नवीन व्यक्ती भेटण्याच्या दृष्टीने अत्यंत सुंदर काळ आहे, अनुकूल आहे. मॅरिड लाईफसाठीही हा काळ अत्यंत चांगला आहे. महत्त्वाच्या गोष्टींवर दोघांचेही एकमत होणार आहे आणि आर्थिक आणि कौटुंबिक विषयांवर तुम्ही एकमत होऊन सुसंवाद साधून चर्चा कराल. घरातील एकंदर वातावरण बघितलं तर घरात एखादी दुरुस्ती तुम्ही काढाल किंवा बदल करण्याचा विचार तुमच्या मनात येईल. काही इंटेरियर डेकोरेशनमध्ये तुम्ही बदल कराल. एखादा सदस्य तुमच्याकडून सहायता मागेल, ती तुम्हाला त्याची मदत करावी लागेल. घरातील एकंदर वातावरण तसं चांगलं दिसतंय, सुधारेल आणि सर्वजण मिळून मिसळून एकत्र बसून सगळे निर्णय घेतील. करिअर आणि प्रोफेशन बद्दल बघायचं झालं तर एखादी मोठी जबाबदारी तुमच्याकडे येण्याची दाट शक्यता आहे. वरिष्ठांकडून तुमचं कौतुक होईल, तुमच्या कामाला रिकग्निशन मिळेल, तुम्हाला ॲप्रिसिएशन मिळेल. परंतु नोकरी बदल करण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर त्यासाठी मात्र ही वेळ योग्य नाहीये. आता बघूयात या महिन्यातील तुमच्यासाठीच्या लकी डेट्स, तारखा, लकी कलर आणि काही उपाय. लकी डेज आहेत 2, 5, 6, 7, 12, 16, 21 आणि 26 या तारखांची कुठेतरी नोंद करून ठेवा. आणि लकी कलर तुमच्यासाठी आहे डार्क ग्रीन आणि निळा. तर कुठलंही महत्त्वाचं काम तुम्हाला या महिन्यात करायचं असेल तर या तारखांना करा आणि या रंगाचे कपडे घालून करा, म्हणजे त्या कामात तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल.
उपाय मी तुम्हाला सांगतो. रोज सकाळी 5 मिनिटं प्राणायाम करा. घरातील ज्या जुन्या वस्तू धूळ खात पडल्या असतील त्या व्यवस्थित क्लीन करून ठेवा. महिन्यातून एकदा एखाद्या गरजू व्यक्तीला यथाशक्य मदत करा. हे उपाय केल्याने ना तुमच्या ऊर्जेच्या प्रवाहाला योग्य दिशा मिळेल आणि तुमच्या मार्गात येणारे जे काही अडथळे असतील ते सर्व दूर होतील आणि तुमच्या सर्व कार्यात तुम्हाला यश मिळेल. एकंदर हे सर्व विश्लेषण समराईज करायचं झालं तर या महिन्यात करिअरमध्ये स्थिर प्रगती दिसून येते, परंतु नवीन जॉबच्या शोधात असाल तर त्याच्यासाठी हा काळ अनुकूल नाहीये. आर्थिक अडचणी सुटणार आहेत, नातेसंबंधही तुमचे सुधारतील, घरामध्ये काही चेंजेस तुम्ही कराल, इंटेरियर्समध्ये चेंज कराल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या कामामध्ये क्लॅरिटी मिळणार आहे या महिन्यात. हे विश्लेषण तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. यापैकी किती अनुभव तुम्हाला स्वतःला आले हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.